सिंधुदुर्गात एन.ए जागा आणि बंगला. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तोरसकर. अमिता प्रॉपर्टीच्या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आहे. मित्रांनो, आज आहे तुमच्यासाठी Sindhudurg जिल्ह्यामध्ये आणि ते पण देखील बाजारपेठास मोजून फक्त 200 मीटरच्या अंतरावरती आणि पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये एन.ए जागा आणि बंगला अशा प्रकारची property विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, तुमचे की बरेच जण कोकणामध्ये पूर्णपणे रेडीमेड property बघत असता, तर त्या लोकांसाठी आमचा आजचा व्हिडिओ आहे. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या या चॅनलला जर नवीन असाल तर आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशा प्रकारच्या प्रॉपर्टींचे अपडेट्स आम्ही तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या आपल्या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या आपल्या या प्रॉपर्टीचे जे ठिकाण आहे ते गाव पिंगुळी, तालुका कुडाळ, जिल्हा Sindhudurg हे आहे. आणि याच ठिकाणी आज आपल्याकडे कुडाळ बाजारपेठास मोजून फक्त 2.5 किलोमीटरच्या अंतरावरती आणि पिंगुळी बाजारपेठास मोजून फक्त 200 मीटरच्या अंतरावरती पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आजची आपली property आहे. मित्रांनो, आपला हा plot प्लॉटिंगमधला plot असल्यामुळे आपल्याला या plot पाहण्यासाठी स्वतंत्र प्लॉटिंगचा अधिकृत रस्ता देखील या ठिकाणी उपलब्ध आहे. आणि या रस्त्यालाच लागून पाहू शकता की आपला हा एकूण 2.5 गुंठ्याचा एन.ए plot आहे. मित्रांनो, पाहू शकता की पूर्णपणे मेंटेन आणि चांगल्या स्थितीमध्ये आपल्याला या property उपलब्ध आहे. आपल्या property मालकांनी बंगल्याच्या समोर देखील पेवर ब्लॉक घातलेले आहेत आणि चारी बाजूने आपल्याला चिरी बंदिंग कंपाऊंड वॉल देखील या ठिकाणी उपलब्ध आहे. मित्रांनो, पूर्णपणे क्लिअर टायटल, सिंगल ओनर आपला plot आहे आणि स्वतंत्र सातबारा नकाशा आपल्याला या plot चा उपलब्ध आहे. मित्रांनो, या साईडला आपण पाहू शकता की व पूर्ण समोरील साईडने एक पत्र्याचे रुफिंग देखील आपल्या property मालकांनी केलेले आहे. मित्रांनो, या प्रॉपर्टीमध्ये पाण्याचे म्हणाल तर पाण्यासाठी मित्रांनो समोर पाहू शकता की बोरवेल देखील आपल्या या प्रॉपर्टीमध्ये आपल्याला उपलब्ध आहे. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीमध्ये आपल्याला सुपारी आणि काही छोट्या फळफळ झाडांची लागवड देखील आपल्याला या ठिकाणी मिळत आहे. मित्रांनो, आपल्या property मालकांचे ही property विकण्याचं जर कारण विचाराल तर आपले property मालक हे बाहेरगावी असतात आणि त्यांना या ठिकाणी येऊन ही property मेंटेन करणे शक्य नसल्यामुळे त्या कारणामुळे मित्रांनो आपली ही property आपले मालक विकत आहेत. समोर वेळा पाहू शकता की सुपारी आणि काही नारळांच्या झाडांची लागवड देखील आपल्या प्रॉपर्टीमध्ये आपल्याला उपलब्ध आहे. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीपासनं जवळचे railway station Kudal railway station देखील आपल्याला फक्त 3 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध होते आहे. त्याचबरोबर मुंबई गोवा हायवे हा देखील आपल्याला फक्त 1.5 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. सोबतच मित्रांनो, व्हिडिओ पाहू शकता की आपल्या टेरेसवरती येण्यासाठी या बंगल्याला स्वतंत्र बाहेरून जिना आहे आणि या बंगल्याच्या टेरेसवरती देखील पूर्णपणे पत्र्याचे रुफिंग आपल्या property मालकांनी केलेले आहे, जेणेकरून कोणतेही लिकेज या ठिकाणी होणार नाही. सोबत मित्रांनो, आपला हा bungalow पूर्णपणे RCC bungalow असल्यामुळे आपल्याला जर हवे असल्यास आपण या बंगल्याचा वरचा मजला देखील वाढवू शकता.
मित्रांनो, property च्या बाहेरील भागाची माहिती जाणून घेतल्यानंतर आता आपण जाणून घेऊया आपल्या bungalow च्या आतमधील भागाची माहिती. मित्रांनो, पाहिलाच असाल की आपला bungalow ची जी रचना आहे ती दोन भागात या ठिकाणी विभागली गेलेली आहे आणि दोन्ही बाजूला 1 BHK असा प्लॅन आपल्याला या ठिकाणी मिळतो आहे. आपण हवे असल्यास एका ठिकाणी आपण राहू शकता आणि दुसऱ्या असल्यास आपण या ठिकाणी भाड्याने देखील घेऊ शकता. मुख्य दरवाजामधून एंट्री घेतल्यानंतर समोर पाहू शकता की पूर्णपणे पूर्व पश्चिम आपले बांधकाम आहे आणि घराची दिशा आहे. समोर तुम्ही लिव्हिंग रूम पाहू शकता आणि लिव्हिंग रूममधून पुढे आल्यानंतर मला मिळतो आहे तुमचा बेडरूम. मित्रांनो, आपला हा bungalow आपल्याला या ठिकाणी सेमी फर्निश मिळणार आहे, त्यामुळे तुम्हाला दिसतंय ते समोरील सर्व सामान आपल्या bungalow मध्ये आपल्याला मिळणार आहे. सोबत तुम्ही पाहू शकता की स्वतंत्र टॉयलेट बाथरूम या ठिकाणी उपलब्ध आहे आणि पूर्णपणे चांगल्या आणि मेंटेन स्थितीमध्ये आपल्याला या ठिकाणी मिळत आहे. इथे समोर पाहू शकता हँडवॉश बेसिन आहे आणि इथूनच पुढे आपल्याला मिळतोय तो आपला किचन. मित्रांनो, ग्रेनाईट ओटा आहे, किचन टाईल्स आहे आणि चांगला कॉम्पॅक्ट किचन आपल्याला इथे मिळतोय. सोबत स्टोरेजसाठी देखील चांगल्या प्रकारे जागा आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहे. मित्रांनो, आपला एकूण 1200 स्क्वेअर फुटाचा पूर्णपणे RCC बांधकाम केलेला bungalow आहे आणि बांधकामाचे वर्ष म्हणाल तर साधारण 2018-19 मधील आपले बांधकाम आहे. पूर्णपणे चांगल्या आणि मेंटेन स्थितीमध्ये आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहे. काही थोडेफार कलरचे काम केल्यास आपण या ठिकाणी हा bungalow अतिशय अति नवीनरित्या या ठिकाणी वापरू शकता. मित्रांनो, इथूनच पुढे गेल्या पाहू शकता की या ठिकाणी देखील आपल्याला सेम असा बेडरूममध्ये सेम असा भाग आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहे. सुरुवातीला गेल्या पाहू शकता की या ठिकाणी आपल्याला लिव्हिंग रूम आहे आणि पुढील बाजूस आपल्याला हॉल, किचन आणि बेडरूम देखील उपलब्ध आहे. मित्रांनो, property ची सर्व माहिती जाणून घेतल्यानंतर आता आपण जाणून घेऊया आपल्या property ची किंमत. मित्रांनो, आपला हा एकूण 2.5 गुंठ्याचा NA plot आहे, पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आणि बाजारपेठ देखील फक्त 200 मीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे आणि त्यामध्येच एकूण 1200 स्क्वेअर फूटचा फुल्ली मेंटेन असा 2 BHK bungalow देखील आहे. मित्रांनो, आपल्या property च्या मालकांना जी एकूण किंमत अपेक्षित आहे ती 60 लाख रुपये किंचित निगोशिएबल अशी आहे. मित्रांनो, तुम्हाला जर property आवडली असल्यास तुम्ही या ठिकाणी साईट व्हिजिट लिहू शकता, property पाहू शकता आणि किमती संदर्भात आपल्या property मालकाशी देखील चर्चा करू शकता. सोबतच आपला हा NA plot असल्यामुळे आपण बँक लोन करून देखील ही property घेऊ शकता. तुम्हाला जर property संदर्भात अधिक माहिती हवी असल्यास किंवा या property ची जर साईट व्हिजिट जर करायची असल्यास आमच्या खाली दिलेल्या अमिता प्रॉपर्टीच्या व्हॉट्सॲप क्रमांकावर संपर्क साधा. तुम्हाला असलेली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या property वर तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि त्याचबरोबर मित्रांनो, Konkan आतील अशा प्रकारच्या property चे अपडेट मिळण्यासाठी आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि सोबत आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या टेलिग्राम चॅनलची लिंक देखील या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अवेलेबल आहे. चला तर मित्रांनो, एकदा पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी नवीन property वर.